नमस्कार मैत्रिणींनो, मी पुष्पा झरेकर सुप्रभात चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मी आज तुम्हाला मटर पनीरची रेसिपी बनवून दाखवत आहे. तर चला तर आपण आता मटर पनीरची रेसिपी कशी बनवायची ते दाखवू. तर मी आज तुम्हाला आपला मटर पनीर आणि फ्लावरची भाजी दाखवणार आहे, स्पेशल भाजी. तर त्यासाठी साहित्य आपल्याला मटर पाहिजे, पनीर, फ्लावर, कांदा कापलेला, कढीपत्ता, थोडंसं 2 चमचे बेसन, टॅमॅटो प्युरी, 2 तमालपत्र, लाल तिखट, हळद, धना पावडर आणि मी कांदा आणि काजू शिजवून घेतलेली. ह्याची आता आपल्याला पेस्ट करायची आहे. तर चला आता आपण बनवायला सुरुवात करूया. मी आधी ह्याची पेस्ट बनवून घेते. बघा आता आपण गॅस चालू केलाय. तर मी ह्याची प्युरी बनवली आहे, कांदा आणि काजूची पेस्ट तयार केली. तर आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, हे जे मी बेसन पीठ घेतलंय 2 चमचे, तर हे आपल्याला भाजून घ्यायचंय थोडंसं. हे थोडंसं आधी आपण भाजून घेऊया. आपण हॉटेलमध्ये गेल्यानंतर बघतो त्यांची भाजी किती टेस्टी आणि सुंदर लागते. तर त्याचं हे एकच कारण असतं, ते काय आपल्यासारखं जास्त काजू वगैरे काय जास्त घालत नाही. तर ते हे त्यांची एक सिक्रेट रेसिपी आहे, तर ते बेसन भाजून त्याच्यामध्ये त्याची पेस्ट तयार करून ते त्या भाजीमध्ये टाकतात, म्हणून ती भाजी एवढी चविष्ट आणि सुंदर लागते. तर मी आता हे 2 चमचे बेसन घेतलेलं आहे, हे आपलं थोडंसं भाजून घेते. हे भाजल्याच्या नंतर आपल्याला मग हे ची फोडणी द्यायची. त्यासाठी आता आपल्याला हे पनीर पण थोडंसं फ्राय करून घ्यायचंय, मटर फ्राय करून घ्यायचंय. आणि मी फ्लावर आहे ना हे उकडून घेतलेलं आहे, थोडंसं मीठ टाकून जरा उकडून घेतलंय. हे बघा आता आपलं हे बेसन भाजत आले. जास्त ह्याला लालसर करायचं नाही, जास्त पण भाजायचं नाही, कच्चं पण ठेवायचं नाही. जास्त भाजलं तर ते कडसर लागेल. हे बघा मैत्रिणी, आता मी तेल टाकते थोडंसं. त्या तेलामध्ये आता आपल्याला पनीर जरा भाजून घ्यायचंय. जरा आपण थोडंसं भाजून घेऊया पनीरला. थोडासा गॅस मी मोठा करते. बघा तर मैत्रिणींनो, आता मी हे ना हे चांगलं आपलं तेलामध्ये भाजून घेतलेलं आहे हे पीस. आता मी ह्याच्यानंतर वाटाणा टाकते. आपण आपल्याला थोडासा असा म्हणजे भाजल्याच्या नंतर काय होतं, त्याचा कलर आहे ना जसा आहे हिरवा ग्रीन तसाच राहणार हा भाजी झाल्यानंतर सुद्धा. हा बघा, हा पण जराशी आपण भाजून घेऊया.
थोडासा आपला भाजायचा. त्याच्यामध्येच मी जरा फ्लावर पण टाकणार आहे. हा शिजलेलाच आहे फ्लावर, तो पण वाटाण्यामध्ये थोडासा असं तेलामध्ये फ्राय करून घेते. फ्लावर टाकते. हे आपलं भाजलं, आपण आता काढून घेऊया. तर हे आपले झालं भाजून, काढते मी. आता मी हे भाजून घेतलंय, मी वाटाणा आणि फ्लावर भाजून घेतलाय. म्हणजे हे फ्लावर शिजवला पण आहे आणि थोडासा भाजलाय, म्हणजे हा आपला कडकच राहणार, त्याचा गाळ होणार नाही भाजीमध्ये. आता मी थोडंसं तेल टाकते. आता आपण हे सगळं तेलात भाजलेलं आहे, जास्त काही तेल टाकायचे नाही. तर आता सुरुवातीला आपण काय करायचं, जिरं मोहरी टाकूया. थोडीशी मोहरी टाकायची. हे आपलं तडतडलं, आता आपल्याला हे 2 तमालपत्र टाकायचे. हे बघा, 2 तमालपत्र टाकते. मी कांदा आणि काजूची पेस्ट केलेलीच आहे. आणि हा कांदा आहे आपल्याला, तर हा जाडसरच मी कापलाय, मी बारीक नाही कट केला, हा थोडासा असा जाडसरच कट केला, कारण की असंच तो भाजीमध्ये छान लागतो. मग आपल्याला जास्त आता ब्राऊन करायचं नाही, थोडंसं असंच ठेवायचा. त्याच्यामध्ये थोडं आधी मी आता मीठ टाकते. मिठामध्ये सगळ्या भाज्या आपल्या छान होतात, भाजतात. आता मीठ टाकलं थोडंसं. आता हा आपला झालाय ब्राऊन. आता मी याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकते. हे बघा आलं लसूण, ही आलं लसूण पेस्ट टाकायची. झालं हे. आता आपण त्याच्यामध्ये ही टॅमॅटो प्युरी टाकूया. हे आपल्याला तेल सुटेपर्यंत जरा भाजून घ्यायचं आहे. ही आपलं हे तेल सुटेपर्यंत बघा, आता आपलं हे तेल सुटेपर्यंत छान असं भाजलेलं आहे. तर मी ह्याच्यामध्ये एक मसाला वेलची पण टाकते थोडीशी चवीला. आणि आता आपलं हे जी पेस्ट केलेली आहे काजू कांद्याची ही टाकते. तर हे आपलं चांगलं भाजलं आहे ना, त्याच्यामध्ये हे पण जरा भाजून घेऊया आपण छान.
बेसन टाकून व्यवस्थित मी भाजून घेतलेलं आहे. 2 वेळा मी त्याच्यात पाणी टाकून पूर्ण असं सुकेपर्यंत भाजले. बेसन पाणी टाकायचं, पुन्हा सुकवायचं, परत पाणी टाकायचं, छान असं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. आता आपल्याला आपला हा मसाला टाकायचा आहे. तर मी आता ही आधी 1 चमचा धना पावडर टाकते. ही घरी बनवलेलीच आहे. हळद पण मी घरीच बनवते. हळद पावडर, हे लाल तिखट आपलं घरचं, हे कांदा लसूणचा घाटी मसाला असतो ना, तो मी बनवलेला आहे. हा टाकला 3 चमचा. आणि हा भाजी मसाला, एव्हरेस्टचा भाजी मसाला टाकते. हा 2 चमचे असणार आहे. हे 2 चमचे टाकते. हा आता हे आपलं सगळं भाजून घ्यायचं आहे चांगलं. बघा आता आपला हा चांगला मसाला, बघा आता आपला हा चांगला मसाला भाजून झालेला आहे. बघा आता छान आपला हा मसाला भाजलेला आहे. आपण आता याच्यात थोडंसं पाणी टाकूया. पाणी टाकलंय मी, त्याला उकळी येऊन देते पाण्याला. हे बघा आता ह्याला आपलं तेल पण सुटायला लागले. आपल्याला ही भाजी कशी थिकच बनवायची आहे, जास्त पातळ नाही बनवायची, जरा घट्टसर बनवायची, टिफिनला द्यायची मुलांना डब्याला. तर आता याच्यात जरा मी पाणी टाकून हे आपलं एवढं पाणी टाकून रस्सा थोडासा असा एवढा करते. ह्याला उकळी येऊन देते. मग आता आपल्या ह्या भाज्या टाकायच्या. हे बघा आता ह्याला उकळी आली आहे, उकळी आली ह्याला. हे बघा आता आपलं हे उकळलंय चांगलं. आता मी ह्या भाज्या टाकते. आता हे आपल्याला काही जास्त शिजवायच्या नाही, आपल्या ह्या शिजलेल्याच्या भाज्या सगळ्या. ह्याच्यामध्ये आपण सिमला मिर्च आणि फरसबी हे सुद्धा टाकू शकतो. खूप छान भाजी लागते ती, पण कुर्मा भाजी होऊन जाते ती. आता ही शाही पनीर भाजी झाली. जर आपल्याला हे पीस एकदम सॉफ्ट पाहिजे असेल ना, तर आपण ज्यावेळेस पीस तळतो आणि काढून ठेवतो पनीर भाजल्याच्या नंतर, तर ते पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. मग हे आपले जे पनीरचे पीस आहे हे सॉफ्ट राहणार. आता मुलांना हे थोडेसे असे कडक आवडतात, म्हणून मी पाण्यामध्ये ते टाकले नाही. तळल्याच्या नंतर आपण ज्यावेळेस डिशमध्ये काढतो तेव्हा त्याच्यात पाणी टाकायचं, म्हणजे ते जसेच्या तसे असे सॉफ्ट राहतात. तर मुलांना असं जरा थोडेसे असे हे वाटतं, आवडतात.
काय आवडतं असे असे कडक आवडतात, म्हणून मी हे पीस तसेच ठेवले. तर आता आपली भाजी खूप अशी थिक झाली आहे. थोडासा मला रस्सा पाहिजे, कारण की हे जरा त्याच्यात शिजलं पाहिजे ना. थोडंसं असं मी आता त्याच्यात पाणी टाकते. हे बघा, आता ही भाजी आपली तयार झालेली. ही 2 मिनिटं 5 मिनिट ठेवा, जरा वाफेवर शिजू दे. 5 मिनिट वाफेवर शिजवून ठेवा. मैत्रिणींनो, आता ही आपली भाजी किती छान झालेली आहे आणि वाटाण्याचा कलर पण हिरवा जसाचा तसा राहिलाय आणि छान शिजली आहे आणि घट्ट पण झाली. मला जास्त पातळ नको, घट्ट नको आहे ना, तर असं थिक भाजी पाहिजे. आता आपण याच्यावर कोथिंबीर टाकूया. ही आपली भाजी रेडी. ही बघा. बघा मैत्रिणींनो, आपली ही पनीर, मटर आणि फ्लावरची शाही भाजी रेडी आहे. तर तुम्हाला ही भाजी माझी आवडली असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.